Audio Jungle.
अहो, इथं कचऱ्याची एवढं समस्या आहे की रात्रभर मच्छर झोपून देत, अतिशय डोळ्यात चिलटर, हातपाय रात्री सुजलेले, असं एवढं मच्छरने नको नको केलेलं आहे. ताप असं ते हाताला फोडं विडं येतात, एवढं बेकार भयानक हा सुजलेलं असतात हाताला, एवढं मच्छर एवढं चा.
मी सध्या हडपसरच्या आनंदनगर या परिसरामध्ये आलो आहे आणि आनंदनगर हा परिसर नामांकित कंपनी जे सिरम कंपनी आहे, या सिरम कंपनीच्या जवळपासच्या मी आहे. ठिकाणी यायचं खरं कारण म्हटलं तर आपण सर्वांनी पाहू शकतोय मंडळी, बरेच वर्षापासून हा कॅनल जो आहे तो बंद पडलेला आहे. परंतु हा बंद पडलेला कॅनल कशा पद्धतीने घाणीच्या साम्राज्याने गजबजलेला आहे, घाणीच्या साम्राज्याने भरलेला आहे, हे दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतोय. किती मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आपण उजव्या बाजूला जर थोडंसं पुढं गेलो तर त्या ठिकाणी गोसावी वस्ती आहे, मोठी लोकसंख्या त्या ठिकाणी राहत आहे. आणि या डाव्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी सुद्धा रहदारीचा परिसर आहे, लोकसंख्या याही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राहत आहे, लोकवस्ती आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहतोय पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात नामचीन कंपनी जे कोरोनाचं संकट जगावरती थैमान मारल्यानंतरनी वॅक्सिनच्या माध्यमातून नागरिकांना वाचवण्याचं काम करत होते, अशी श्रीराम कंपनी, हे श्रीराम कंपनीसुद्धा या ठिकाणी या बंद पडलेल्या कॅनॉलच्या लगतच शेजारी आहे. आपण ते देखील दृश्य पाहू शकतोय, समोरच आहे. त्यानंतरनी महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे मंडळी, हा बंद पडलेला कॅनॉल अतिशय घाणीचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि या कॅनॉलमध्ये घाणीचं साम्राज्य असल्यामुळं या ठिकाणी राहत असणाऱ्या लोकवस्तीमध्ये जे नागरिक आहे हे आजार विकारांनी त्रस्त झालेले आहेत आणि याचा मोठा फटका सुद्धा नागरिकांना बसत आहे. या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर पुणे महानगरपालिका हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे सफाई अधिकारी असतील तर त्या ठिकाणी सफाई अधिकाऱ्यांना काम करण्यासाठी कर्मचारी कमी पडत आहेत का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. त्याचबरोबर पाटबंधारे विभाग जो आहे तो पाटबंधारे विभागाकडे सुद्धा या गोष्टीकडे दखल घे द्यायची खूप महत्त्वाची गरज आहे. पाटबंधारे विभाग या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का, हा प्रश्न निर्माण होत आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील नामचीन आणि नामांकित कंपनी म्हणजे श्रीराम कंपनी जे या बंद पडलेल्या कॅनॉलच्या लगतच शेजारीच चिटकून आहे, पाहणी करणं हे खूप महत्त्वाची आणि काळाची गरज आहे. कारण की आदर पुणेवाला जो आहे तो सातत्याने स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी करोडो रुपये खर्च करत असतात, मात्र त्यांच्या कंपनीच्या शेजारी हा बंद पडलेला आणि घाणीच्या साम्राज्याने गजबजलेला जो कॅनल आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य झालेलं आहे हे त्यांना दिसून येत नाही का, असा प्रश्नसुद्धा या ठिकाणी निर्माण होतोय. या प्रभागामध्ये राहत असणारी जी जनता आहे हे आजार विकारांनी त्रस्त झालेले आहे, घाणीच्या साम्राज्याने त्रस्त झालेली आहे. याला कारणीभूत जबाबदार कोण असणार आहे? त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय तर कचरा तर प्रश्न आहे. रोड जर आपण पाहिला तर या ठिकाणी रोडचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण आहे. या ठिकाणी कशा पद्धतीचा रोड आहे हे आपण पाहू शकतोय. खऱ्या अर्थाने जर सांगायचं म्हटलं तर या प्रभागातली संपूर्ण जनता आपल्या कर जो आहे टॅक्सच्या माध्यमातून भरत असतात, मात्र त्या ठिकाणी जनतेचा टॅक्स घेऊनसुद्धा या ठिकाणी राहणाऱ्या जनतेला मूलभूत सुविधा का मिळत नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. हा कॅनल पाण्याने कमी आणि कचऱ्याने मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. घाणीचं साम्राज्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. काय त्रास वगैरे तुम्हाला होतो का?
हा, आम्हाला फारसा दिवसेंदिवस सारखा हा त्रास होते. माझं नाव ऋषी गोंधळे, मी राहणारा इथलाच. इथे प्रचंड असं कचऱ्याचं वातावरण आपल्याला दिसत आहे. मागे जरी आपण पाहाल तर पूर्ण कॅनलच्या परिसरामध्ये हा कचऱ्याचा माहोल आणि गजमज दिसतं आपल्याला कचऱ्यामुळे. तर प्रशासन नक्की करतं काय असा प्रश्न आमच्या सर्वसामान्य माणसांचा आहे. आणि वरून अमोल नाना तुपे क्रांती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांनी वारंवार सुद्धा तक्रार दिलेली आहे आणि हे सुद्धा यामध्ये लक्ष घालत आहे. तर प्रशासन नक्की करतं काय हा आमचा प्रश्न आहे. आणि आपण जरा पाहायला जाईल तर इथला रोडची कंडिशनसुद्धा काय फारशी बरी नाही. तर वारंवार ॲक्सिडेंटसारख्या गोष्टी होत असतात. आणि इथे मागच्या दोन ते तीन दिवसा अगोदर एका महिला महिलांचासुद्धा इथे ॲक्सिडेंट झाला होता, जे ते अक्षरशः डा डायरेक्टली जाऊन त्या कॅनलमध्ये पडल्या व त्या असे वारंवार सारखे ॲक्सिडेंट इथे होत असतात. तर नक्की प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. प्रशासन नक्की करतं काय हा आमच्या सर्वसामान्य नागरिकांचा इथे प्रश्न आहे महानगरपालिकेकडे. तरी मी कृपया अशी विनंती करेल की ह्या सर्व गोष्टी लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावी. व इथे सिरमसारखी एक नामांकित कंपनीसुद्धा आहे, जे सिरम कंपनी असूनसुद्धा इथे असं कचरा आहे, हे पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. कृपया कंपनीवाल्यांनी सुद्धा बघावं पाहिजे, बघायला लागेल थोडंसं, कारण की आम्ही जरी इथं राहत असलो तरी त्यांची कंपनीसुद्धा इथं आहे, तर इथं कुठं ना कुठं लक्ष द्या आपण. हीच आमच्या सर्वसामान्य माणसाची एक आर्ट आहे.
मी इथला रहिवासी असून इथं कचऱ्याच्या समस्या एवढ्या आहे की मच्छर इथं रात्रभर झोपू देत नाही. शेजारी नामांकित कंपनी आहे, इथं कॅनल एवढा राहाडा रोड आहे की प्रमाणच्या बाहेर राहाडा रोड आहे. ह्याबद्दल क्रांती शेतकरीचे अमोल नाना तुपे यांच्या कानावर आम्ही हे शब्द घातलं तर त्यांनी प्रशासनाच्या वारंवार कळूनसुद्धा ही कामं पूर्ण झालेली नाही आहे. एवढे मच्छर अतिशय रात्रभर झोपून द्यायना, एवढा राहाडा रोड की विसरू नका प्रमाणाच्या बाहेर.
प्रशासक ह्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष देऊन पूर्णपणे काम करून घ्यावं ही विनंती आहे.
की काय तुम्हाला त्रास होतोय?
अहो, इथं कचऱ्याची एवढं समस्या आहे की रात्रभर मच्छर झोपून देत, अतिशय डोळ्यात चिलटर, हातपाय रात्री सुजलेले, असं एवढं मच्छरनी नको नको केलेलं आहे. ताप असं ते हाताला फोडं विडं येतात, एवढं बेकार भयानक हा सुजलेलं असतात हाताला, एवढं मच्छर एवढं चा- भयानक प्रमाण डास आणि डेंगू वेंगू असले साथ आहे.
म्हणजे आजार विकार वाढतायत.
ब- बारीक पोरं लहान लहान बारीक ताप पीप येतं, असं सा- सारखं समस्या चालू आहे. अमोल नाना तुपे यांच्या मार्फत आम्ही प्रशासनाला वारंवार कळून सुद्धा ही कामं होत नाही आहे आणि राडा रोड उचलला गेला नाही. तुम्ही परिस्थिती बघा, रस्ते बी खचलेली आहे, कचरा एवढा भयानक कचरा आहे की विसरू नका. प्लॅस्टिक कचरा घाण एवढा राडा प्र प्रमाणच्या बाहेर इथं व- एवढं घाण साम्राज्य निर्माण झालेलं आहे इथं.
वारंवार तुम्ही देखील हडपसरच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये त्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे, सांगून झालेला आहे, मात्र या ठिकाणचा कचरा अजूनही उचललेला नाही. काय सांगाल तुम्ही?
त्यासाठी रवींद्र खंदारे साहेबांना मी स्वतः फोन केलेला आहे, तसंच आयुक्तांना बी कळवलेलं आहे. कारण ही सिरम कंपनी आपण सांगितल्याप्रमाणे ती भरपूर नामांकित औषधाची कंपनी आहे. त्यांचं सामाजिक कामसुद्धा त्या कंपनीचं चांगलं आहे. त्यांनी पुण्यामध्ये कचऱ्याकरता मोठ्या प्रमाणात गाड्या वगैरे लावलेल्या आहेत, लाखो रुपयाचा तो खर्च करत आहेत. पण मला एक प्रश्न माझ्यापुढं पडलेला आहे की ते पुण्याचा सर्व कचरा काढतात, पण त्यांच्या लगत असणारा कॅनलमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कचरा आहे तो का काढत नाही, याचा मला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे आसपास मोठ्या प्रमाणात रहदारी आहे, लोकं राहतात, कमीत कमी तिथे लोकसंख्या लाखोहून जास्त आहे, त्या लोकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. असं असताना सिरम कंपनीचे जे कचरा गा गाड्या आहेत त्या कुठं आहेत हाच माझ्यापुढं पडलेला प्रश्न आहे. आणि महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते कुठं झोपलेत का, यांना काय दिसत नाही का या गोष्टी, ह्यासुद्धा माझ्यापुढं पडलेला आणि लोकांपुढं पडलेला प्रश्न आहे. त्यांनी जर गंभीर आता दखल त्यांनी जर घेतली नाही आमच्या वि आम्ही जे सांगतो या कचऱ्या समस्याची आणि रोड समस्याची, तर आम्ही येत्या काळामध्ये त्यांच्या आयुक्त कार्यालयावर येऊन मोठ्या प्रमाणात आंदोलनही करणार आहे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.